सडा वाघापूरच्या उलट्या धबधब्यावर हुल्लडबाजी करणाऱ्या बेशिस्त पर्यटकांकडून वीस हजार चारशे रुपयांचा दंड वसूल. उंब्रज पोलिसांची खटक्यावर बोट जागेवर पलटी कारवाई. पाटण तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या सडा वाघापूरचा उलटा धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातून विविध जिल्ह्यातून पर्यटक गर्दी करत आहेत. दरम्यान या पर्यटकांमध्ये हुल्लडबाजी करणाऱ्या व वाहतुकीची शिस्त न पाळणाऱ्या तरुणाईचा मोठा सहभाग आहे. या हुल्लडबाजीला व बेशिस्त वाहतुकीला आळा घालण्यासाठी उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, हवालदार अमृत आळंदे, संजय धुमाळ, पोलीस नाईक थोरवे, कॉन्स्टेबल हेमंत पाटील, विशाल अवघडे, वरिष्ठ पलटण नायक प्रभारी अधिकारी अभिजित पाटील, विजू खडके यांनी उंब्रज पोलीस ठाणे अंकित तारळे दूरक्षेत्र हद्दीत सडा वाघापूर रोड बादवाट येथे नाकाबंदी करून तब्बल एकोणतीस वाहनांवर मोटार वाहन कायद्यांतर्गत कारवाई करून वीस हजार चारशे रुपयांची दंडात्मक कारवाई केली. सडा वाघापूर येथे जाणाऱ्या सर्व पर्यटकांनी वाहतुकीचे नियम पाळावे व इतर पर्यटकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन उंब्रज पोलिसांकडून करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.